Kalyan मधील सेंट लॉरेन्स इंटरनॅशनल शाळेत kalyan Dombivali महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने Mockdrill चे आयोजन करण्यात आले आहे. या Mockdrill मध्ये अग्निशमन दलाच्या जवानांनी शाळकरी विद्यार्थ्यांना आग लागल्यावर काय करावे तसेच अग्निशमन दलाचे कार्य कसे चालते याची संपूर्ण माहिती दिली. अग्निशमन दलाचे अधिकारी यांनी नागरिकांना एक महत्त्वाचं आवाहन केलं आहे. हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये अग्निशमन यंत्रणा व्यवस्थित मेंटेन केली जावी आणि तसेच बी प्रमाणपत्र 6 महिन्यांनी नियमितपणे जमा करावे, जेणेकरून अग्निशमन दलाच्या तपासणीमध्ये हे सुनिश्चितच होईल की संबंधित यंत्रणा योग्य प्रकारे कार्यरत आहे. अग्निशमन दलाने नागरिकांमध्ये फायर सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापनाबाबत जनजागृती करण्याचे कार्य सुरू केले आहे.
दर हफ्त्या 15 दिवसांनी आपण आपल्या परिसरातील शाळांमध्ये मुलांना प्रात्यक्षिक तसे प्रशिक्षण देत असतो. आज आपल्याकडे सेंट लॉरेन्स स्कूलचे, आपलं मुंबाड्याचे सेंट लॉरेन्स इंटरनॅशनल स्कूलचे जवळजवळ 100-150 मुलं आलेली आहेत. आज आपण त्यांना फायरविषयी माहिती सांगितली, आग लागल्यावर काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, फायर ब्रिगेड कसं काम करतं, काय काय इक्विपमेंट आहेत आणि कुठल्या कुठल्या कॉलवरती आपण काय काय इक्विपमेंट यूज करतो, अशी त्यांना थोडक्यात समजेल अशी माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे. नागरिकांना आम्ही आवाहन करू इच्छितो की जेवढ्याही हायराईज बिल्डिंग आहेत किंवा इतर बिल्डिंग आहेत, त्याच्यामधल्या जी फायर सिस्टीम आहे ती त्यांनी व्यवस्थित मेंटेन करावी. दर 6 महिन्यांनी नियमाप्रमाणे ब प्रमाणपत्र फायर ब्रिगेडला येऊन त्यांनी सबमिट केला पाहिजे. त्यानंतर आम्ही तपासणी करून त्या व्यवस्थित असल्याची खात्री करतो. तसेच आता आम्ही जनजागृती म्हणून शहरांमध्ये शाळा, कॉलेजेस, मार्केट ठिकाणी पत्रकं वाटतोय, स्टिकर चिपकवतोय की लोकांना जास्तीत जास्त जनजागृती फायरविषयी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.